आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक, मुख्याध्यापक आणि कर्मचारी यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना अधिकची शैक्षणिक अहर्ता प्राप्त करण्याच्या अनुषंगाने माध्यमिक शाळा संहितेमध्ये नेमकं कोणतं प्रावधान आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अर्थात माध्यमिक शाळा संहितेमध्ये अधिकची शैक्षणिक अहर्ता प्राप्त करण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे दिशानिर्देश केलेले आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यामध्ये परंतु महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आजच्या या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण करू शकता. याशिवाय विविध विषयावरचे व्हिडिओ जर आपल्याला ऐकावयाचे असेल तर प्लेलिस्टमध्ये त्या प्रकारे ते उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आजचा आपला विषय आहे अधिकची शैक्षणिक अहर्ता प्राप्त करणे. शिक्षक आणि मुख्याध्यापकांना अधिकची शैक्षणिक अहर्ता प्राप्त करण्यासाठी खाजगी शाळांच्या संदर्भात नेमके कोणते नियम आहेत ते दोन तीन महत्त्वाचे बिंदू आज आपण जाणून घेऊया. ज्यासाठी नियमित उपस्थिती आवश्यक आहे अशा पाठ्यक्रमासाठी दाखल होऊन उच्च किंवा अधिक अहर्ता प्राप्त करण्याची एखाद्या कर्मचाऱ्याची इच्छा असल्यास त्याबाबतीत मुख्याध्यापकांव्यतिरिक्त अन्य कर्मचाऱ्याला मुख्याध्यापकाची पूर्व परवानगी मिळवावी लागते. ज्या शिक्षकाला अशा प्रकारची उच्च शैक्षणिक अहर्ता प्राप्त करावयाची आहे त्यांना तशा प्रकारचा अर्ज हा माननीय मुख्याध्यापकांना द्यावा लागतो. परंतु मुख्याध्यापकांना जर अधिकची शैक्षणिक अहर्ता प्राप्त करावयाची असेल तर मुख्याध्यापकाला व्यवस्थापक वर्गाची पूर्व परवानगी मिळवावी लागेल. इतर बाबतीत कर्मचाऱ्याने त्या बाबतीत मुख्याध्यापकाला किंवा व्यवस्थापक वर्गाला कळविले पाहिजे. शाळेच्या नित्याच्या कामाचे नुकसान होत नसेल तर मुख्याध्यापक वा व्यवस्थापक वर्ग अशी परवानगी देऊ शकेल. अर्थात या ठिकाणी असाही विधान होऊ शकते की शिक्षकांनी आपला अर्ज मुख्याध्यापकांना द्यावा आणि मुख्याध्यापकांनी तो शाळा समितीसमोर ठेवावा. अर्थात माध्यमिक शाळा संहितेच्या अनुषंगाने खाजगी शाळांच्या संदर्भातला आपण हा विचार करतो आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं. आणि मग शाळा समिती तशा प्रकारची परवानगी जी आहे ती संबंधित मुख्याध्यापकाला किंवा शिक्षकालाही देऊ शकते.
अशा प्रकारची परवानगी देण्यात आलेला कर्मचारी अशी अहर्ता प्राप्त करण्यासाठी परीक्षेची तयारी करण्याकरिता कोणत्याही प्रकारचा रजा हक्क म्हणून मागू शकणार नाही. तथापि तो परीक्षेला बसण्याकरिता तसेच ज्या प्रयोजनासाठी कोणताही प्रवास करावयाचा झाल्यास त्यासाठी आवश्यक असलेल्या कालावधीसाठी त्याला देय व अनुज्ञेय असलेली रजा मिळण्यास पात्र असेल. अर्थात या ठिकाणी स्पष्टता आलेली आहे की ज्या कर्मचाऱ्याला उच्च शैक्षणिक अहर्ता प्राप्त करायची आहे त्याला जो त्या अनुषंगाने रजा पाहिजे आहे ते हक्क म्हणून मागता येणार नाही. परंतु परीक्षेला बसण्याकरिता किंवा त्या प्रयोजनाकरिता जो प्रवास करावा लागतो त्या आवश्यक असलेल्या कालावधीसाठी त्याला रजा मात्र मिळते. शिक्षक, मुख्याध्यापक अथवा कर्मचारी यांना व्यवस्थापनाची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक आहे. जर व्यवस्थापनाची पूर्वपरवानगी न घेता एखादा कर्मचारी जर परीक्षा देत असेल तर त्याविरुद्ध कार्यवाही ही होऊ शकते. अर्थात आपल्याला अर्थात मुख्याध्यापक आणि शिक्षकांना सुद्धा व्यवस्थापनाची पूर्वपरवानगी घेणे हे आवश्यक आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा नियम माध्यमिक शाळा संहितेमध्ये नमूद आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.